नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील आणि आपण पाहतात Sahyadri Darpan. गेली इतक्या वर्षाची प्रतीक्षा आज अखेर संपलेली आहे आणि खऱ्या अर्थाने खोपोली नगरपालिकेसाठी जे मतदान व्हायचं होतं ते अखेर अखेर शांततेत पार पडले. 118 नगरसेवक पदासाठी उमेदवार आणि उर्वरित सगळे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार अशी ही लढत पार पडली. खरं बघायला गेलं तर मोठी उत्सुकता गेली काही दिवस लागून झाली होती, मोठा प्रचार झाला होता आणि दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. तटकरे साहेब या ठिकाणी आले होते, <coughs> माफ करा, राष्ट्रवादीची फौज या ठिकाणी उतरली होती. विद्यमान आमदार शिवसेनेचे महेंद्र शेठ थोरवे, भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर, उदय सामंत, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण अशी शिवसेना भाजपची देखील फौज त्या ठिकाणी उतरली होती. खऱ्या अर्थाने खरं बघायला गेलं ना तर शिवसेना भाजप आणि त्याच्या अगदी त्याच्यासमोर राष्ट्रवादी, शेतकरी कामगार पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे हा असा हा सगळा सामना. ठीक आहे, तो झाला आता सामना सगळा, प्रचार बिचार सगळा संपला. आज वोटिंग देखील झाले, मतदान प्रक्रिया आज पार पडलेली आहे. 62,000 इतकी मोठी संख्या आपल्या शहरामध्ये वोटर्सची साधारणतः आत्तापर्यंत, म्हणजे मी बोलतोय आता वाजलेत 8:30, या दरम्यान देखील अद्यापपर्यंत निवडणूक आयोगाने एकूण मतदान किती झालं आणि त्याची अखेरची टक्केवारी काय आहे संपूर्ण खोपोली शहराची, ते अद्यापपर्यंत जाहीर केलेली नाही आहे. त्याचं कारण असं आहे, सकाळपासून उत्स्फूर्त असा मतदारांनी प्रतिसाद दिला होता. दुपारच्या टप्प्यात थोडी संख्या कमी झाली आणि दुपारनंतर बऱ्याचशा मतदान केंद्रांवर, म्हणजे ज्या काय बाजारपेठा आहेत किंवा बाकीच्या सगळ्या खोपोलीच्या आजूबाजूला बऱ्याचशा मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात गर्दी शेवटपर्यंत पाहायला मिळाली. म्हणजे 6:30-7 वाजेपर्यंत काही ठिकाणी काही बूथवर ही गर्दी होती. अर्थात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हटले की गर्दी टक्केवारी वाढत असते आणि तशाच अनुषंगाने खोपोलीची टक्केवारी देखील अगदी ती अगदी 70-75% जाण्याची शक्यता आहे. अर्थात आकडेवारी अधिकृत येईल ती तुम्हाला सगळ्यांना कळेल देखील, पण मी माझ्याकडून एक अंदाज सांगतो की 70 ते 75% इतकी ही आकडेवारी असावी. एकूणच शांततेत सगळं आजचं वातावरण पार पडलं, कुठेही गालबोट लागलेलं नाही. यंत्रणेने देखील चांगलं काम केलेलं आहे. झाली गडबड होते एकच झाली की उद्या मतमोजणी होती, ती मात्र आता 21 तारखेला होणार आहे. त्याच्यामुळे 2 आठवडे, तब्बल 2 आठवडे वेट करायला लागणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांच्या धाकधूक सगळ्या आता वाढतील, कारण काय आता 2 आठवडे वेट करायचं म्हणजे मोठाच कालावधी आहे. पण शेवटी काय, नागपूर खंडपीठाचा निर्णय आहे तो शिरसावंत आहे. त्याच्यामुळे 21 डिसेंबरला येतो रविवार, तो रविवार एन्जॉय करायला तुम्हाला सगळ्यांना मिळेल, तो पण थांबूया, वाट बघूया.
सगळ्यांना उत्सुकता माझी हीच असेल, कारण मी हे सगळं आता रामायण सांगितल्यानंतर महाभारत काय आहे ते सगळं फार महत्त्वाचं आहे. सगळ्यांसाठी इंटरेस्टिंग तोच पॉईंट आहे, मुद्दा आहे. विषय असा आहे, आम्ही देखील बऱ्याच ठिकाणी फिरलो, बऱ्याच ठिकाणी याचा अंदाज बघितले, बऱ्याच ठिकाणी बारकावे जाणवले. खरी लढत आहे ती थेट नगराध्यक्ष पदासाठी ती कुलदीपक शेंडे शिवसेनेचे उमेदवार आणि राष्ट्रवादीचे उमेदवार सुनील पाटील यांच्यामध्ये हा तगडी लढत आहे, तगडी लढत होणारच आहे. हा दुमत कोणाचा असाची काय कोणाचा दुमत नाहीये या सगळ्या गोष्टीत. दरम्यानच्या काळात आपण गेली काही दिवस बोलत होतो की शिवसेना पुढे आहे, शिवसेनेने बरंच नियोजन सगळ्या गोष्टीचं केलं होतं आणि खरं आहे ते ताकदीने नियोजन शिवसेनेने केलं होतं. ते नियोजन त्यांचं दिसलं देखील आणि शेवटच्या क्षणापर्यंत शिवसेनेच्या बाबतीत नियोजन हे तगडं होतं, कडक होतं. अगदी राष्ट्रवादीच्या बाबतीत काही ज्या चुका होत्या त्या मात्र अंतिम टप्प्यात राष्ट्रवादीच्या संपूर्ण टीमने, जे निवडणूक प्रचार यंत्रणा होती त्या टीमने देखील त्या सगळ्या आपल्या चुका दुरुस्त केल्या. आणि प्रचाराचं नियोजन मी बोलत नाही, मी म्हणतो ना वाटप, ते सगळं नियोजन राष्ट्रवादीने देखील ठीकठाक केलेलं आहे. म्हणजे इकडून काय गेलं असेल, एक्स गेलं असेल तर तिकडून वाय पण गेलं असेल, दोन्हीकडून समसमान गेलं, थोडंफार शिवसेनेचं जास्त असेल अशी शक्यता आहे आणि थोडंसं काहीतरी कमी पडलं राष्ट्रवादीचं अशी देखील चर्चा होती. ते कितपत खरं आहे कितपत खूप मला माहिती नाही, परंतु ते जाऊ द्या, ते दुर्लक्ष करा. मुद्दा हाच आहे की दोघांमध्ये तगडी लढत आपल्याला बघायला मिळणार आहे. 21 तारखेला तो निकाल लागेलच. परंतु ज्या अनुषंगाने सर्वे आले होते, म्हणजे 3 सर्वे आले होते. आता हे 3 सर्वे एक म्हणजे नामांकित सगळ्या कंपन्या आहेत त्या, त्यातले 2 कुलदीपक शेंडे यांना फेवर होते, एक सुनील पाटील यांना फेवर होतं. परंतु आजची परिस्थिती जर बघता, आजची परिस्थिती बघितली, जो वोटरचा आहे, वोटरचा कल हा कुणाकडे आहे, तर विशेषतः म्हणजे मी टॅगलाईन ते व्हिडिओला दिले, जे शीर्षक आपण व्हिडिओला दिले जे ते त्या अनुषंगाने आपण असं मी म्हणतो की चमत्कार झालं तर सुनील पाटील आणि चमत्कार नाही झालं, खऱ्या अर्थाने शिवसेनेने जे काही नियोजन केलं होतं ज्या प्रकारे शिवसेना उतरली होती, आमदारांनी विशेष या ठिकाणी लक्ष दिलं होतं, तर ती सगळी मेहनत आमदारांची वाया जाणार नाही. मग ते सगळं मार्जिन कुलदीपक शेंडे यांना मिळू शकतं. आता हे कसं काय, तर सुनील पाटील हा इतक्या वर्षाचा चेहरा आहे, जुना जाणता चेहरा आहे, इतक्या वर्षाचा त्या माणसाचा नेटवर्क आहे, रस्त्यावरचा माणूस आहे. म्हणजे जसं पुण्यातले जे माजी आमदार आहेत धंगेकर, तसा सुनील पाटील हा खोपोलीचा धंगेकर असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. रस्त्यावरचा माणूस आहे, सगळ्यांशी कनेक्ट आहे.
सगळ्याच क्षेत्रामध्ये उठबस असणारा हा हे व्यक्तिमत्व आहे आणि कायमस्वरूपी सगळ्यांना आपलं असं वाटावं, सगळ्यांच्या सुखदुःखात सगळ्यांना मदत करणारा आणि कार्यकर्ता, तो नेता कमी पण कार्यकर्ता म्हणून अधिक असतो. ही जी पार्श्वभूमी सुनील पाटलांची आहे, ही जी पार्श्वभूमी आहे ही सुनील पाटलांना कामाशी येते असं देखील म्हटलं गेलंय. आज बघताना बरीचशी लोकं अशी काय भेटली की ती म्हणजे वेगवेगळा घटक येतो, त्याच्यामध्ये ज्येष्ठ आहेत, काही मध्यमवर्गीय आहेत, तरुण मला फार दिसले नाहीत, परंतु काही लोकांच्या मनात सुनील पाटील हे ठासून दिसत होतं, हे फॅक्ट आहे म्हणून म्हटलं. आणि दुसरी बाजू बघायला गेली कुलदीपक शेंडेच्या बाबतीत, तर कुलदीपक शेंडे हा चेहरा देखील पालिकेमध्ये इतकं वर्ष काम करतोय आणि त्या त्या माणसाचा एक सोफिस्टिकेटेड राजकारण आहे. कुठेही असं पुढे पुढेपणा नाही आहे, मला मध्ये घ्या, मला कॅमेऱ्याच्या फ्रेममध्ये घ्या, मला चमकवा, चमकोगिरी असं काही त्या माणसाचं म्हणजे कुलदीपक शेंडे यांचा काही स्वभाव नाही आहे. सोबर चेहरा आहे, व्हिजन असणारा चेहरा आहे, विकासाची दृष्टी असणारा चेहरा आहे, फार टीका टिप्पणीमध्ये तो काय माणूस पडत नाहीये असा हा चेहरा आहे. ह्या दोघांच्या वयामध्ये काही डिफरन्स आहे. सुनील पाटील आणि कुलदीपक शेंडे यांच्या वयामध्ये डिफरन्स असल्यामुळे युवकांचा जो कल आहे तो मला प्रामुख्याने कुलदीपक शेंडे यांच्याकडे दिसला. रामदास शेंडे यांचं जे नेटवर्क आहे, त्यांनी जे काय भेटीगाठी सगळ्या सुरू केल्या होत्या गेल्या काही दिवस, ते त्याचं फळ देखील मला मिळताना दिसते कुठेतरी. ज्येष्ठ नागरिक असतील, काही शहरातले व्यापाऱ्यांपासून बऱ्याचशा काही अशी मान्यवर मंडळी आहेत, विशेषतः मान्यवर मंडळी म्हणतोय, त्यांचे कुटुंब असतील, मला ही सगळी यांच्यावर कुलदीपक शेंडे यांचा प्रभाव दिसतोय. एकूणच परिस्थिती बघायला गेलं तर सुनील पाटील यांच्याकडून देखील राष्ट्रवादीने चांगलं काम केलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने चांगलं काम केलं, म्हणजे त्यांच्या फार त्रुटी झाल्या होत्या प्रचारादरम्यान शेवटपर्यंत, परंतु काम मात्र राष्ट्रवादीने ठीकठाक केलेलं आहे. विशेषतः सुधाकर शेठ घारे यांनी खोपोलीत थोडंसं बारकाईने लक्ष दिलं. विधानसभेला काही चुका झाल्या होत्या त्या दुरुस्त करण्यासाठी त्यांनी विशेष टीम नेमली होती. अशोक भोपतराव, भरत भगत, अश्विनताई पाटील, अंकित साखरे, भूषण पाटील अशी बरीच नावं आहेत, मी तर नावं घेत नाही, बरीच नावं आहेत. अशी टीम नेमली होती. या टीमने प्रचंड चांगलं काम केलेलं आहे. असे काही चेहरे राष्ट्रवादीकडे दिसले की ते विधानसभेला आमदारांकडे होते. अशा काही लोकांना आपण मॅनेज म्हणता येणार नाही, परंतु अशा काही लोकांना मॅनेज आपलंसं करण्यात सुधाकर घारे यशस्वी झालेत. भाजपची काही मदत त्यांना मिळते का हे देखील बघावं लागेल. अशी चर्चा माझ्या कानावर आहे की काही ठिकाणी मदत झालेली आहे, कुठल्या नेत्याकडून झालेली आहे ते देखील बघावं लागेल.
आता मी काय आहे, तर काही गोष्टी आहेत कानावर, पुढच्या टप्प्यात आपण जसे जसे व्हिडिओ करू ते येतीलच समोर. परंतु पोखरण्यात राष्ट्रवादी यशस्वी झालेली आहे. बऱ्याचशा काही गोष्टी राष्ट्रवादीने ऐनवेळी केल्या, परंतु त्या त्यांना उपयोगी ठरतील असं देखील म्हटलं जाऊ शकतं. सुनील पाटील यांच्या व्यतिरिक्त सुधाकर शेठ घारे यांनी बऱ्याचशा काही अशा गोष्टी केलेल्या आहेत की त्याचं मार्जिन तिथपर्यंत आपली नौका जाईल आणि सुनील पाटलांना तिथपर्यंत मताधिक्य मिळेल अशा काही गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. या नाकारता येणार नाही, नाकारता येऊ शकणार नाही आहेत. बऱ्याचशा काही म्हणजे वरचं जे मत आहे नगराध्यक्षपदाचं, यासाठी राष्ट्रवादीने फोकस केलं होतं. खालचं मत तर एक वेळ नाही मिळलं तर चालेल की मिळणारच होतं किंवा तो वेगळा पार्ट आहे, परंतु वरचं मत कसं मिळेल, थेट नगराध्यक्षपदाचं मत कसं मिळेल, यासाठी राष्ट्रवादी खूप मेहनत, विशेषतः बारकाईने लक्ष दिलं होतं. ठीक आहे, काही अंशी ते कमी पडले असतील, पण त्यांना ज्या ज्या ठिकाणी काही प्रभाग असे होते की या ठिकाणी आपण कमी आहोत, त्या त्या ठिकाणी राष्ट्रवादीने प्रचंड लक्ष दिलं आहे. ही शिवसेनेसाठी गंभीर बाब आहे. त्याच अनुषंगाने शिवसेना मात्र आपलं संघटन मजबूत आहे आणि गृहीत शिवसेनेने, असं मी म्हणत नाही शिवसेनेने गृहीत धरलं होतं, परंतु कुलदीपक शेंडे यांनी देखील प्रचंड बारकाईने, ताकदीने, अभ्यासाने आणि आमदारांच्या मार्गदर्शनाखाली आपली संघटना शहरात कशा प्रकारे मजबूत आहे, भारतीय जनता पार्टी, जुनी भाजप, नवीन भाजप या सगळ्यांना सोबत घेत, RPI सगळ्यांसोबत घेत कुलदीपक शेंडे यांनी देखील चांगलं नेटवर्क या ठिकाणी बांधलं होतं, ते त्यांना कामाशी येत आहे असं चित्र आहे. विशेषतः तरुण वर्ग मगाशी म्हटल्याप्रमाणे तर तो कुलदीपक शेंडे यांच्या प्रेमात आहे, ते आज चित्र मला दिसलं. आणि म्हणतो ना, काही लोकांशी इतक्या वर्षी ऋणानुबंध संबंध शेंडे घराण्याचे, आमदारांनी बऱ्याचशा काही घडामोडी अशा काय केल्या खोपोलीमध्ये की त्या बऱ्याच लोकांना माहिती देखील नाही आहेत. म्हणजे काही इथं ओपन करण्याची गोष्ट नाही, परंतु अशा काही आमदारांनी बऱ्याचशा काही गोष्टी अशा काही करून ठेवल्या, अशा काही भेटीगाठी घेतल्या, अशा काही लोकांच्या खांद्यावर हात टाकलं, असे काही फोन कॉल्स केले, अशा काही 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 गोष्टी आमदारांनी केल्या त्या कुलदीपक शेंडे यांच्यापर्यंत उशिरा पोहोचल्या असतील किंवा त्या माहिती नसेल, पण तो खोपोली जिंकायची आपल्याला. आणि एक वर्षापूर्वी मला या खोपोलीने तारलंय, मला इतकं मताधिक्य दिलं, मला पुन्हा दाखवून द्यायचंय हा. आणि तटकरे साहेबांचं कर्जत आणि खोपोलीत झालेलं विशेषतः जे भाषण होतं त्या आमदारांच्या जिव्हारी लागलं. त्याच्यामुळे आमदारांनी जे काही प्रत्युत्तर जे जाहीर सभा झाली त्याच्यामध्ये आक्रमक जो भाषण केलं त्या भाषणाने कार्यकर्त्याला चार्ज केलं आणि कार्यकर्त्याला एक आदेश दिला की आपल्याला जिंकायचं आहे, मला माझ्या टीकेवरचा बदला मला घ्यायचा आहे.
त्या अनुषंगाने मोठं बळ पण त्यांनी दिलं, मोठी ताकद इथं वापरली. बरेचसे कार्यकर्ते इथं वापरले गेले, त्यांच्याकडून बऱ्याचशा गोष्टी करण्यात आल्या. त्याच्यामुळे कुलदीपक शेंडे यांचा लोड म्हणतो ना तो कमी करण्यात आला. त्याच्यावर मागाशी म्हटल्याप्रमाणे की संमिश्र असं चित्र दिसतंय आत्ता तरी, म्हणजे प्राथमिक प्रायमा फेसी हे चित्र संमिश्र दिसतंय. म्हणून मागाशी म्हटलं चमत्कार झाला तर सुनील पाटील, चमत्कार नाही झाला तर आमदारांनी ज्या काही गोष्टी केल्यात म्हणजे आपण रुटीनचं म्हणतो, तर कुलदीपक शेंडे हे त्यांना मार्जिन मिळू शकतं अशी शक्यता आहे, हे ना करू शकत नाही. आता चमत्कार, ज्यांना चमत्कारावर विश्वास आहे त्यांनी विश्वास ठेवावा आणि ज्यांना कामावर विश्वास आहे त्यांनी कामावर विश्वास ठेवावा, आपलं काय म्हणणं नाही आहे. परंतु जे प्राथमिकदृष्ट्या जे काय तुमच्यासमोर मांडलं पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी त्या आहेत. पण एकूणच चित्र उत्स्फूर्त होतं, सगळे बाहेर पडले होते, दोन्ही टीम चांगल्या काम करत होत्या आणि प्रत्येकाचं अस्तित्व पणाला लागलं होतं. राष्ट्रवादीला गमावण्यासारखं काहीच नाही आहे, परंतु शिवसेनेच्या बाबतीत गमावण्यासारखं भरपूर आहे, कारण त्यांचं खासदार इथं त्यांचे आहेत, आमदार इथं त्यांचे आहेत, त्याच्यामुळे त्यांचं अस्तित्व, त्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. म्हणजे माथेरान, कर्जत आणि खोपोली तीनमध्ये 2-1 किंवा 1-2 असं असं अशा सगळ्या त्या गोष्टी आहेत. पण ठीक आहे, हरकत नाही, निकाल 21 तारखेपर्यंत वाट बघूया काय होईल तो. परंतु काही बारकावे आहेत ते तुमच्यासमोर गेले पाहिजेत. म्हणून मगाशी म्हणलं की राष्ट्रवादीचं खरं राष्ट्रवादीचं कौतुक केलं पाहिजे, त्यांनी बऱ्याचशा गोष्टी केल्या. याचा अर्थ शिवसेनेचं कौतुक होत नाही असं नाही, तर शिवसेनेने विशेषतः आमदाराचं कौतुक केलं पाहिजे. आमदारांनी हा चेहराच का निवडला आणि कुलदीपक शेंडे यांनी आपलं एकूणच जे काही आपल्यावर होणारे आरोप प्रत्यारोप याला देखील अंतिम टप्प्यात त्यांनी अगदी जोरदार प्रत्युत्तर दिलं आणि आपण कसं योग्य आहोत आणि एक व्हिजन मांडणारा नेता कुलदीपक शेंडे हा शहरासमोर शेवटच्या टप्प्यात समोर आला. शिकलेला चेहरा असल्यामुळे काय होतं की त्यांचं अभ्यास त्यांचा चांगला आहे, शहराची डेव्हलपमेंट असेल कशा प्रकारे केली पाहिजे हे शहराच्या शेवटच्या घटकापर्यंत कुलदीपक शेंडे यांनी मांडलं. मला ह्या गोष्टी करायच्या आहेत हे अपील त्यांचं खरंच पोचलेलं आहे. आजचं सकाळचं त्यांनी देवीचं दर्शन घेतल्यानंतर जो काही मतदानाचा हक्क बजावला, त्यानंतर त्यांची बॉडी लँग्वेज बघा, शेवटपर्यंत कुलदीपक शेंडे यांची बॉडी लँग्वेज बघा. ती बॉडी लँग्वेज तुम्ही बघितली, कोणी त्यांना भेटलं असेल तर बघा. म्हणून म्हटलं की शेंडेंना मार्जिन आहे हे नाकारता येणार नाही, परंतु सुनील पाटील यांना देखील कमी समजू नये. तो देखील म्हणतो ना आपण म्हणजे मूर्ती लहान कृती महान तसं आहे ते. परंतु कुलदीपक शेंडे हे आता आमदारांच्या सोबत आहेत, त्यामुळे ते पण अगदी कुस्तीमध्ये तरबेज झालेले आहेत असं म्हणूया. परंतु हरकत नाही, तुमच्यापर्यंत काही गोष्टी गेल्या पाहिजेत. काय होती परिस्थिती खोपोलीची ती तुमच्यापर्यंत गेली पाहिजे, जायला पाहिजे होती, यासाठी हा तातडीचा व्हिडिओ आहे. याच्यावर मतमतांतर असू शकतात.
तुमची भावना, कार्यकर्त्याची भावना वेगळी असू शकते. मला तुमच्या भावना दुःखाच्या नाही आहेत किंवा कोणाला काय असं टीका टिप्पणीमध्ये जायचं नाही आहे. पण आपण गेले काय दिवस जे काय म्हणतोय, जे काय दिसतंय तेच आपण म्हणतोय. लक्षात आलं? अशा सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आणि कार्यकर्त्यांसाठी, कार्यकर्त्यांनी जी काय मेहनत घेतलेली आहे, सगळ्याच कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. तुमचे सगळ्यांचे आभार. तुम्ही खूप दमलात, मला माहिती, बघितलंय. उमेदवार तर उमेदवारांचे उमेदवार, सगळ्या उमेदवारांचं कौतुकच आहे, परंतु कार्यकर्ता हा राब राब राबलाय. खूप मेहनत कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. तुमचं देखील कौतुक आहे. आणि विशेषतः सगळ्या जे वोटर्स आहेत, म्हणजे माझ्या सकट सगळ्या वोटर्सचं मनापासून गोड कौतुक आणि शुभेच्छा. तोपर्यंत 21 तारखेची वाट बघूया काय होतंय. चमत्कार होतोय की चमत्कार होणार नाही. जे काय असे चमत्कार विश्वास ठेवत नाही त्यांनी काय अर्थ काढा तो काढावा. थांबूया. धन्यवाद.